चंद्र भगवान की असो सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कधी जाणून समजावून वेगळ्या वाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल आमचे गुरुवर्य बाबा महाराज सूर्य महाराज सर्व बाहेर गावून आलेले सूचक वाचक सर्व माता मावल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या आशीर्वादाच्या जीवावर दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करेल असो या ठिकाणी आताच आमचे मारुद्र महाराज यांनी चांगल्या प्रकारे कथा सांगितली ज्यावेळेस हनुमंतराय कुठला शोध लागणा सीतेचा सगळं पूर्ण लंका शोधली तरी पण शोध लाग म्हणून रामाची विनंती सुरुवात केलेली आहे हे प्रभू चंद्र रामा तुला माझा नमस्कार आहे लक्ष्मी तुला सुद्धा माझ षष्टांगंड होत आहे आणि हे माते सीतामा आणि तुला सुद्धा माझा घालीन लोटांगण वंदिन चरण असा माझा लोटांगण तुला आहे नेमक तुझ्यासाठी मला रामान पाठविलेला आहे तू नेमकी कुठं आहेस काय आहेस जसं गाई वासरासाठी धावत येते त्या वासराकड आरडत येते आणि तस हे सीतामाय हे जानके तू तुझं हे लेकरू समजून तू माझ्यासाठी जिता मला हा कल असा तो हनुमंत हा जुळून विनंती करू लागलेला आहे तू तर श्रीरामाची शक्ती तुझ्या गती मनोली लोटी करी मारवती जानक्ती जाणकीय हे जाणकीय तू कशी आहेस रामाची शक्ती आहेस आणि तुझ्यामुळेच या रामाला सुद्धा गती आहे मला सुद्धा गती आहे मग तुझ्यामुळे मी या प्रत्ययवर रोटांगण करीत आहे तू ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मला हात मारायचं काम कर असा तो हनुमंतराय हा जोडून त्याच मातेची विनंती करू लागलेला आहे म्हणतात

काय केलं त्या ठिकाणी कारण म्हणून हनुमंतरायान एकदम सूक्ष्म रूप धरलं सूक्ष्म रूप म्हणजे लहान रूप धरलं आणि आता लहान रूप धरून त्या रावणाचं ते घर शोधण्यासाठी हनुमंतराय निघालेले आहेत म्हणतात असं म्हणले आणि कसा रावणाच्या घराची उपमा या ठिकाणी सांगितलेली आहे नाथ महाराजांना कारण रावणाचं घर आहे की एकवीस माळे आहेत एकावर एक एकावर एक आपला आता ताळ म्हणते आता त्यावेळेस माड्या म्हणायचे आणि एकवीस माड्या आहेत त्याच्यावर खूप आहे आणि त्या माड्यावर असे राखणदार ठेवलेले आहेत त्या रावणाला अशी परिस्थिती त्या रामाच्या घराची आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगत आहे जाती सिंदुरा सैन्य जा थाव थाव समस्त वीर जागत गड गजर जस आता या आपल्या मोदी साहेबाला साहे तसं त्या ठिकाणी रावरानं आपल्या घरावर संरक्षण ठेवले आहे मग पांढऱ्या रंगाचे लाल रंगाचे किंवा अजून बरेच असे जे काही दाखवणार आहे त्या ठिकाणी सर्व त्या प्रभू रामचंद्र भगवान